जयसिंगपुरात पायोस हॉस्पिटल पुन्हा फोडले, पुन्हा हलगर्जीपणाचा आरोप, दोन तारखेलाच घटनेची पुनरावृत्ती. जयसिंगपुरात वादग्रस्त ठरलेले डॉक्टर सतीश पाटील यांचे पायोस हॉस्पिटल शुक्रवारी पुन्हा हलगर्जीपणाचा आरोप करत मयत रुग्णाच्या संतप्त नातेवाईकांनी फोडले. महिन्यात ही दुसरी घटना आहे. पहिली घटना दोन मेला घडली होती. त्यानंतर पुन्हा दोन जूनला या घटनेची पुनरावृत्ती झाली आहे. डॉक्टर सतीश पाटील यांच्या हलगर्जीपणामुळे रुग्णाचा मृत्यू झाल्याचा आरोप करत इचलकरंजीतील सुनीता पाटील यांच्या नातेवाईकांनी पायोस हॉस्पिटलची मोडतोड केली. महिन्याभरात ही दुसरी घटना असून योगायोग म्हणजे गेल्या दोन मे रोजी इचलकरंजीमधील युवकाचा उपचार दरम्यान मृत्यू झाला होता. दोन जून रोजी पुन्हा इचलकरंजी येथील सुनीता पाटील यांचा मृत्यू झाला. तारखेतील योगायोगाची चर्चा जयसिंगपूर शहरात व हॉस्पिटल परिसरात सुरू होती. इचलकरंजी आर के नगर येथील सुनीता पाटील या महिलेचा गुरुवारी सकाळी कागल एम I D सीमध्ये अपघात झाला होता. त्यांना उपचारासाठी गुरुवारी जयसिंगपूर येथील डॉक्टर सतीश पाटील यांच्या पायोस हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले होते. हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर सतीश पाटील हे सुनीता पाटील यांच्यावर उपचार करीत होते. मात्र अपघातामध्ये त्यांच्या हातास गंभीर दुखापत झाली होती. त्यानुसार त्यांनी अठ्ठेचाळीस तासाची मुदत दिली. वेळ पडल्यास हात काढला काढावा लागेल अशी माहितीही डॉक्टर पाटील यांनी नातेवाईकांना दिली. शस्त्रक्रिया करण्यात आली. जखमी हाताच्या नसा जोडण्यात आल्या. पण रात्री अकराच्या दरम्यान पेशंटला फिट आली व त्यानंतर हृदय आणि फुफ्फुस बंद पडले. रात्रभर प्रयत्नानंतर ही रुग्णाने उपचाराला दाद दिली नाही. अखेर सकाळी सुनीता पाटील यांचा रुग्णालयातच मृत्यू झाला. याबाबत माहिती रुग्णांच्या नातेवाईकांना दिल्यानंतर डॉक्टरांनी योग्यरित्या तपासण्या केल्या नाहीत, त्यामुळे त्यांच्या हलगर्जीपणामुळे रुग्णाचा मृत्यू झाला म्हणून संतप्त नातेवाईकांनी हॉस्पिटलची तोडफोड केली. यामध्ये स्वागत कक्षाच्या दरवाजाची काच, L C D T V, झाडाच्या कुंड्या, इतर साहित्यांची मोडतोड करण्यात आली. दरम्यान डॉक्टर सतीश पाटील यांनी मृतदेह पोलिसांच्या मदतीने शवविच्छेदनासाठी नेले. आणखी कोणतीही कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी जयसिंगपूर पोलिसांनी बंदोबस्त ठेवला होता. यावेळी पोलीस उपाधीक्षक विनायक नरळे, जयसिंगपूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय कदम यांनी हॉस्पिटलची भेट घेऊन घटनेची माहिती घेतली. या घटनेबद्दल अधिक तपास जयसिंगपूर पोलीस करीत आहेत. या घटनेमुळे जयसिंगपूर शहरासह शिरोळ तालुक्यात खळबळ उडाली आहे. MAHANKARYA NEWSसाठी जयसिंगपूरहून संदीप इंगळे.
काल साडे अकरा वाजता पेशंटला इथं आणलं गेलं. त्यानंतर अडीच तीन वाजता काहीतरी ट्रीटमेंटला आत घेतलं गेलं पेशंटला. तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की अठ्ठेचाळीस तासात आम्ही हात वाचवण्याचा प्रयत्न करतोच, त्याला पण आम्ही मान्यता दिली. ठीक आहे म्हटलं, तुमच्यानुसार सोयीस्कर उपचार होऊ देत व्यवस्थित. उपचार झाले, ऑपरेशन वगैरे सगळं झालं. पेशंट संध्याकाळी बोलले सुद्धा पहिल्या दिवशी.
त्यानंतर तीन साडेतीन वाजता पेशंटच्या नातेवाईकांना बोलून डॉक्टरांनी सांगितलं की क्रिटिकल कंडिशन आहे पेशंटची. क्रिटिकल कंडिशन आहे विचारल्यानंतर सकाळी सात वाजता डॉक्टरांना विचारताना त्यांनी उत्तर दिलं की असं का झालं आम्ही विचारलं. त्यानंतर त्यांनी म्हटले की डोक्यात रक्तस्राव वगैरे होण्याची शक्यता आहे, शास्त्रीय कारणानुसार मी तुम्हाला सांगतोय म्हणाले हे. मग या अगोदर का केलं नाही स्कॅनिंग? तर म्हटलं म्हटलं गरज वाटली नाही म्हटले. तर आम्ही म्हटलं असं कसं काय, पडल्यानंतर तुम्ही स्कॅनिंग करणं आवश्यक होतं डॉक्टरांना, वास्तव सगळ्यांच तशी चर्चा होती. म्हटले मला वाटलं नाही, मी केलं नाही म्हटलं स्कॅनिंग. नंतर काय होईल असं जरा क्रिटिकल वाटलं नव्हतं म्हटले. अशामुळे एक नाहक बळी गेलेला आहे.
आर के नगर इथे सुनीता पाटील त्या जात असताना कागल एम I D सीत ॲक्सिडेंट झाला. त्यावेळेला त्यांनी इथं ॲडमिट येऊन उपरून इथं ॲडमिट केले. ॲडमिट केल्यानंतर एक दोन तीन तासांनी त्यांना सगळ्या हाताला ॲक्सिडेंट झाला होता, त्यांना मग रक्त वगैरे चढवलं. त्यानंतर ह्याने जे स्कॅनिंग करायचं होतं डॉक्टर साहेबांनी ते केलेलं नाही. हा फार मोठा त्यांच्यावर गुन्हा आहे आणि अशा डॉक्टरांना ताबडतोब हां त्याच्यामुळं स्कॅनिंग न केल्यामुळं पेशंट पूर्ण दगावलं आहे आणि ह्या हलगर्जीपणानं हा त्यांचा मोठा गुन्हा आहे.
त्याच्यामुळे पेशंट दगावला.
अशा डॉक्टरांना कायमची सजा झाली पाहिजे. त्यामुळं अशी ही गोरगरिबांची लूट होत आहे. त्यामुळे गोरगरिबांना न्याय द्यायचा असेल तर ह्या ग द दवाखान्याची लायसन कर कॅन्सल करण्यात यावी.
सकाळी साडेदहा काल सकाळी साडेदहाच्या दरम्यान ट्रक हातावरून गेल्यामुळं सविता पाट सुनीता पाटील म्हणून पेशंट दवाखान्यात आला. पेशंटचं पेशंटला पेशंटचा हात काढण्यासारखी परिस्थिती होती. अथक परिश्रमानं हात जोडला. रात्री अकराच्या दरम्यान पेशंटला फिट आली आणि त्यानंतर हळूहळू हृदय आणि फुफ्फुस बंद पडलं. रात्रभर प्रयत्न केल्यानंतर सकाळी सकाळपर्यंत रुग्णानं उपचाराला दाद दिली नाही आणि सकाळी पेशंटचा मृत्यू झाला.